जर तुम्ही सिल्क साड्या ठेवत असाल तर थोडेसे हे पण कलेक्शन ठेवा, कारण पुढे येणार आहे दिवाळी. दिवाळी नंतर लग्नाचा सीझन स्टार्ट होणार आहे, मग त्यामध्ये काहीतरी आपल्याला वेगळे कलेक्शन लागत असतात घालायला. आणि जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे, कारण की या ठिकाणी तुम्हाला नऊवार पैठणी मिळणार आहे खूपच स्वस्तात, जे तुम्ही चांगल्या दरामध्ये आणि डबल नफ्यामध्ये कमवू शकता. म्हणजे की चांगल्या दरामध्ये जर तुम्हाला विकायचं असेल ही साडी तर व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा आणि सेव्ह तर नक्कीच करून ठेवा. तर चला नऊवारचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे. तो म्हणजे की काठापदरांमध्ये नऊवार येत असते, मोठ्या बॉर्डर सोबत जे कलेक्शन येतात ना ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. 5 कलेक्शन आहे पण एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता आणि खूपच सुंदर आहे. माझ्या पर्सनली मतला म्हणजे मला स्वतः मी चॉईस केले की म्हटलं आज नवीन कलेक्शन काय आणले, चला आपण मराठी व्ह्युअर्स लोकांना दाखवते. आणि कलेक्शन खूप सुंदर आहेत, म्हणजे की तुम्हाला सर्वांना आवडतील असे. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन चेक करू शकता, टू टोन मटेरियल मध्ये आहे आणि खूप सुंदर आहे. आता पुढे लग्नाचा सीझन येणार आहे तर मुली काय करतात किंवा महिला काय करतात माहिती का, इथून घेऊन जाऊन आपले जे स्टिचिंग करतात म्हणजे की नऊवार शिवून घेतात आणि त्यावर खूप सुंदर डिझाईन्स बनवतात. जसं तुम्ही ही साडी बघत आहात ना, खूप छानपैकी यावर जरीचं काम मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पदराचं कॉम्बिनेशन आणि प्लेन ब्लाऊज पीस आहे वाटतं. याचा आपण ब्लाऊज पीस चेक करूया. ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये मिळून जाणार आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर, म्हणजे की सर्वांना आवडेल इतकं छान हे कलेक्शन आहे. म्हणजे या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इतके युनिक आणि वेगळे कलेक्शन अजमेरा फॅशन देतं की जे तुम्ही व्यवसायात चांगल्यात चांगली वाढ करू शकता. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे जे म्हणजे की एकदम पूर्वीच्या काळात ज्या आजीबाई होत्या ना त्या यूज करायच्या आणि आताही यूज करतात, कारण ज्या आजीबाईंना सवय झालेली असते ना तर मग त्याच ज्या साड्या घालतात ना तेच मागत असतात. तर त्या हिशोबाने कॉटन मध्ये तुम्हाला ही नऊवार मिळणार आहे आणि पूर्ण यावर पण लाइनिंग मिळणार आहे जरीच्या. खूप सुंदर आहे हे पण कलेक्शन तुम्ही बघू शकता. प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला ही नऊवार मिळणार आहे. आणि जर तुम्हाला स्पेसिफिक एक व्यवसाय जर करायचा असेल तर माझं एक स्वतः पर्सनली मत आहे, तुम्ही याचा व्यवसाय करा, कारण की काय माहिती का, तुम्ही इथून स्वस्तातून नऊवार खरेदी करा आणि चांगल्या भावामध्ये तुम्ही विका. आणि दुसरा ऑप्शन तुमच्यासाठी हे आहे की तुम्ही इथून घेऊन गेल्यानंतर त्यांना शिवून एक रेडी नऊवार सुद्धा तुम्ही तयार करू शकता. कारण की कसं असतं ना, लग्नामध्ये आता एकदम क्रेज आहे मुलींना रेडी नऊवार घालायचा. बघू शकतो रेडी टू वेअर नऊवार असते ती घालण्याचा. जसं तुम्ही पिंक आणि ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला ही नऊवार मिळणार आहे. हेवी तुम्हाला जरीचं यामध्ये काम मिळून जाणार आहे. कलेक्शन सर्वेच खूप छान आहे मंडळी. तर तुम्ही स्पेसिफिक याचा सुद्धा व्यवसाय स्टार्ट करू शकता. फक्त 25,000 या ठिकाणी तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. याचंही तुम्हाला सेम तसंच मिळणार आहे. तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जे ब्लाऊज पीस आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदराचं कॉम्बिनेशन या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि कलेक्शन हे असे आहे की लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त सेल पण होत असतात आणि आपल्याला चांगल्या चांगली मार्जिन सुद्धा देऊन जात असतात. आणि आता आपण वळणार आहोत पिवळ्या कलर कॉम्बिनेशन कडे, आणि जे म्हणजे की नवरीसाठी खूप बेस्ट आहे.
जर तुमच्याकडे जर लग्नाची ऑर्डर आली असेल ना तर एखाद्या नवरीला तुम्ही ही देऊ शकता. इथून स्वस्तात पर्चेसिंग करून घेऊन जा आणि तुम्ही तिथे डबल टिबल मार्जिन मध्ये सेल करा, कारण नवरीला हे कलेक्शन लागतच असतं. तुम्ही कलेक्शन चेक करू शकता. ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, पदराचं कॉम्बिनेशन आहे आणि हे कलेक्शन इतकं छान दिसतं वेअर केल्यानंतर खूपच सुंदर. आणि हे कलेक्शन तुम्हाला सर्वे जे आहे सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. म्हणजे की बल्क वाईज कलेक्शन जेव्हा तुम्ही परचेस करणार तेवढा तुमचा व्यवसाय वाढणार आहे. कलेक्शन जे काही 4-5 दाखवले तुम्हाला नक्कीच आवडले असेल, कारण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये किती कलेक्शन कव्हर करणार त्या हिशोबाने मी कमीत कमी कलेक्शन आणते आणि चांगले एकदम तुम्हाला जे आवडतील ते तसे. तर मंडळी एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. मी नेहमीच येत असते आणि नेहमी या ठिकाणी मला वेगळे आणि युनिक कलेक्शन बघायला मिळतात, म्हणून मी तुमच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन प्रत्येक व्हिडिओमध्ये आणत असते. व्हिडिओ तर आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.